तब्बल पंधरा गंभीर गुन्हे दाखल गुन्हेगार भर दिवसा कोयत्यासह सामान्य नागरिकामागे धावत सुटला. हा सर्व प्रकार तुम्ही आपल्या डोळ्यांनीच पहा. मग काय, पोलिसांनी बारा तासात त्याला अटक केली. आधी यथेच्छ पाहुणचार केला, मग घटनास्थळावरून पायी धिंड काढली. मग काय, पोलिसी खाक्याने गुंडाची मस्ती उतरवली. जेथे धिंगाणा तेथेच पोलिसांनी धिंड काढली. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरची. चला पाहूयात काय आहे सर्व प्रकार. बलात्कार, खुनाचा प्रयत्न, अंमली पदार्थांच्या विक्रीसारख्या तब्बल पंधरा गंभीर गुन्ह्यांमध्ये जामिनावर असलेल्या कुख्यात गुन्हेगार सय्यद फैजल उर्फ तेजा सय्यद एजाज, राहणार किले अर्क, याने एका रिक्षाचालकावर भर रस्त्यात कोयत्याने हल्ला केला. रस्त्यावरच कोयता घेऊन तो धावत सुटला. अन्य व्यावसायिकांनाही खुलेआम जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. शुक्रवारी दुपारी तीन वाजता टीव्ही सेंटर परिसरात पोलिसांनाच आव्हान देणारी ही धक्कादायक घटना घडली. रिक्षाचालक संजय गायकवाड, वय पंचेचाळीस, शुक्रवारी दुपारी टीव्ही सेंटरमधील जयस्वाल हॉलसमोर प्रवाशांची वाट पाहत होते. त्याचवेळी जाधववाडी सिग्नलकडून वळण घेऊन आलेल्या एका कारनं त्यांच्या रिक्षाला धक्का दिला. गायकवाड यांनी त्या कारला थांबवण्यास सांगितलं. कारमध्ये बसलेल्या तेजानं गाडीतून उतरून थेट शिवीगाळ केली. सीटवर ठेवलेल्या धारदार कोयत्यानं गायकवाड यांच्या गळ्यावर वार केला. गायकवाड यांनी वार चुकवत प्यासा वाईन शॉपच्या दिशेनं धाव घेतली. तेजा हातात कोयता घेऊन त्यांच्या मागे धावत सुटला. व्यावसायिकांना धमकावत त्यानं गायकवाड यांच्या रिक्षाची तोडफोडही केली. सीट फाडून टाकले. माझ्या नादी लागणाऱ्यांनो, मी जीवे मारून टाकतो, असे तो हिंदीतून धमकावीत होता. गायकवाड काही काळ एका ठिकाणी लपून बसले. नंतर त्यांनी सिडको पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तेजाच्या या कृत्यामुळे पोलिसांपुढेच मोठं आव्हान उभं राहिलं. गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांच्या सूचनेवरून सहाय्यक निरीक्षक रवी गच्चे व उपनिरीक्षक विशाल बोडखे यांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. शनिवारी त्याला अटक करून आधी यथेच्छ पाहुणचार केला. त्यानंतर जेथे कोयता घेऊन धावला त्याच मार्गावर त्याची पायी धिंड काढण्यात आली. शुक्रवारी दहशत माजवणारा तेजा यावेळी लंगडत मान खाली घालून चालत होता. पण तेजाच्या दहशतीत आलेल्या नागरिकांना पोलिसांच्या कारवाईनंतर मात्र दिलासा मिळालाय. एवढंच नव्हे तर कोणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्यास अशाच पद्धतीचा पोलिसी प्रसाद मिळू शकतो, हा धडाही यातून पोलिसांनी दिलाय. अमेय पाठक, लोकमत, छत्रपती sambhajinagar.